वातावरण या सभागृहामध्ये असते आणि त्याला आपण सर्वजण सहकार्य करतात. निश्चितच मी आपल्या सर्व संचालक मंडळाचे परत एकदा आभार व्यक्त करतो आणि हणमंतरावजी पाटील बेटमोगरेकर यांना शुभेच्छा देतो.
रिक्त झालेल्या जागेवर आज उपाध्यक्ष म्हणून निवड आपण सर्वांनी कुठलाही पक्षाचा गंध न लागू देता आपण सर्वांनी एक मुखानं एका विचारानं बिनविरोध म्हणून माझी सर्व संचालक मंडळाने जी निवड केली त्याबद्दल मी पहिल्या प्रथम सर्वांची अध्यक्षाचा आभार मानतो आणि विश्वास देऊ इच्छितो की या बँकेचं जे काही वैभव वाढत आहे त्या वैभवामध्ये भर पडावी यासाठी जे जे काही मला करता येईल ते निश्चितपणाने तुमच्या सर्वांना विश्वासात घेऊन फायदा कसं होईल, बँक अजून चांगल्या दृष्टी क्षेत्रात कसे येईल त्यासाठी म्हणून आपण सर्वांचं सहकार्य घेऊन निश्चितपणाने अतिशय आनंद वाटला की एवढे दिग्गज नेते असताना सुद्धा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आपण उपाध्यक्ष म्हणून मला संधी दिला, त्याबद्दल सर्व पक्षीय नेत्यांचे सर्वांचे तुमचे सर्वांचेच विशेषतः आभार मानतो. बँक आपली चांगली कसं चालेल यासाठी जे काही प्रयत्न करता येईल ते निश्चितपणाने करूया.
आज नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष पदाची निवड होती. त्यामध्ये सर्व संचालक मंडळांनी बँकेचे संचालक असलेले मान्य आमच्या नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे दक्षिणचे जिल्हाध्यक्ष हणमंतरावजी पाटील बेटमोगरेकर यांची सर्वानुमते बिनविरोध निवडणूक या ठिकाणी केली. त्याबद्दल मी सर्व जिल्हा बँकेच्या सर्व सन्माननीय संचालक मंडळाच्या आभार व्यक्त करतो. आणि मागच्या 5 वर्षापासून आपण बघितला तर नांदेड जिल्हा आहे ते वरचीवर चांगला अहवाल या ठिकाणी येत आहे, बँकेची प्रगती होत आहे. त्यामध्ये बँकेचं सर्व संचालक मंडळांनी ठरवलं की जे नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये पक्षविरहित राजकारण या ठिकाणी करायचं. काल जी डायरेक्टरची निवडणूक झाली होती त्या ठिकाणी बँकेचे स्वर्गीय माजी उपाध्यक्ष हरिहररावजी भोसीकर यांच्या जागी त्यांच्या चिरंजीवची निवड सर्व आम्ही संचालक मंडळांनी मिळून बिनविरोध पार पडली. आणि आजही बँकेच्या उपाध्यक्षपदाची निवडणूक सन्माननीय सर्व संचालक मंडळांनी या ठिकाणी पार पडली आणि बँकेच्या उपाध्यक्षपदी माननीय हणमंतरावजी बेटमोगरेकर यांना बिनविरोधपदी या ठिकाणी निवड केली.